जालन्यातील अतिवृष्टी आणि अनुदान वाटप घोटाळा प्रकरणी 10 तलाठ्यांच्या निलंबन. जालन्यात शेतकऱ्यांना अतिवृष्टी व गारपिटीची नुकसान भरपाई म्हणून मंजूर झालेल्या अनुदान वाटपात बनावट शेतकरी दाखवून 26 अधिकाऱ्यांनी तब्बल 35 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा समोर आला. या प्रकरणी जिल्हा प्रशासनाने 10 तलाठ्यांवर निलंबनाची कारवाई केली आहे. जालना जिल्ह्यात 2022 ते 2024 मध्ये अतिवृष्टी, पूर आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून दिलेल्या अनुदान वाटपात गैरव्यवहार झाला असल्याच्या तक्रारी जिल्हाधिकाऱ्यांकडे प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार चौकशी केली असता अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील गावातील 26 ग्राम महसूल अधिकारी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी तब्बल 35 कोटी हडपले असल्याच्या उघडकीस आला आहे. यातील 10 तलाठ्यांचे निलंबन करण्यात आलं असून इतर तलाठ्यांचे खुलासे घेऊन त्यानुसार अभिलेख तपासून दोषींवर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे.